ह्या अशा पद्धतीचं एक पत्र पवार साहेबांनी दिलं, पण आज त्याच्यातल्या काही लोकांनी सांगितलं की आम्ही पवार साहेबांना भेटलो आणि पवार साहेबांना सांगितलं की साहेब असं काही झालेलं नाही. आणि आज पण संध्याकाळी त्याच्यातले दोघं तिघांना पवार साहेबांनी वेळ दिलेला होता, ते सहा वाजता साहेबांना भेटायला जाणार होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही साहेबांना सांगितल्यानंतर आम्हाला असं वाटतं की साहेबांचं कदाचित समाधान होईल. अर्थात साहेब ठरवतील त्यांचं स म्हणजे ते योग्य आहे का अयोग्य आहे, आणि अंतिम निर्णय पवार साहेब देतील, कारण त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. सहसा राज्यातल्या प्रमुख मान्यवरांनी पत्र दिल्यानंतर त्याची नोंद कुणी राज्याचे मुख्यमंत्री असले तर ते घेत असतात, तसं हेही घेतील.
दादा, आरक्षणासंदर्भात आरक्षणासंदर्भात पवार साहेब असं म्हणतायत की तमिळनाडूने पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षण नेऊन देऊन ते टिकवलंय, राज्य सरकारनं तसे काही प्रयत्न करावेत.
आपल्याला एक माहिती आहे का, हे आरक्षण कधी दिलेलं आहे? पन्नास टक्क्यांच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याच्या आधीच आहे. जरा पत्रकार मित्रांनो नीट माहिती घ्या. हे प नाही नाही तुम्ही तुम्ही हे विचारू नका ना.
पवार साहेब
हे मी कुणी काय म्हणलं आणि त्याला उत्तर मी द्यायला नाही. मी मै आज दिवसभराच्या काय मीटिंग घेतल्या त्या सांगायला तुमच्याकडे आलेलं होतं. तुमची नेहमीची सवय आहे, तुमचे हे प्रश्न संपले की ह्यांनी हे विचारलं, त्यांनी ते विचारलं, त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी जे सांगितलं ते त्यांचं त्यांचं मत आहे. त्या मताशी माझा तसा काही दुणान्वय पण संबंध नाही. मी एवढंच बघतो, राज्य कायद्याने चालावं, नियमाने चालावं आणि लोकशाही पद्धतीनं चालावं आणि जनतेच्या साधारण जो कल आहे. आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तीन हजार एकर जमीन आम्ही जी काही विमानतळाच्या करता घेतो त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला मागं सांगितलं होतं की एक्झॅक्ट कुठली ते जे आम्हाला नंबर दिले तर आम्ही पुढं काम करू शकू, तर त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आज अनेक तिथल्या मान्यवरांना, तिथल्या सरपंचांना, तिथल्या ह्या विमानतळाच्या बाबतीमध्ये त्यांची काही भूमिका होती त्यांना आम्ही भेटलेलो आहे. आत्ता पण काही एक शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे आणि त्याच्यात जवळपास चौदाशे एकर जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. अशा अशा आता आमना मध्येच कुठं बिहार काढला, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात आहे ना, आपल्या पुण्यात आहे ना आपण, त्याच्यामध्ये बिहारला नितीश कुमार बघतील, लालू बघतील, काय तुला करायचं आहे, थांब जरा.
दादा, आपल्या आरक्षणासाठी घटनेत बदल करावा असं
तर त्या पद्धतीनं
पवार साहेबांचं म्हणणं असं आहे दादा की केंद्राने घटनेत बदल केला तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं.
घटनेत बदल करा.
ते पन्नास टक्क्याची मर्यादा उचलून.
हो का, हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, दहा दहा वर्ष होते, त्याच्यामुळं उगीच त्या खोल्यात आम्हाला जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यामुळे मला त्याबद्दल खोलात जायचं नाही. धन्यवाद.